नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक आनंदाची बातमी समोर आली आहे. कारण छोट्या पडद्यावरील पिंकीचा विजय असो या लोकप्रिय मालिकेतून घराघरात प्रसिद्धीस आलेली अभिनेत्री म्हणजेच शरयू सोनवणे हिने स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो या मालिकेत पिंकीची भूमिका साकारली होती. ती प्रेक्षकांना प्रचंड आवडली. तर सध्या ती झी मराठीवरील पारू या लोकप्रिय मालिकेत दिसत आहे. पारू या मालिकेतील आदित्य आणि पारूची जोडी प्रेक्षकांना प्रचंड आवडते. परंतु पारूच्या खऱ्या आयुष्यातील जोडीदार कोण आहे व कसा दिसतो ते पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शरयूने काही दिवसापूर्वीच तिचा साखरपुडा उरकला आहे. सोशल मीडियावर फोटो शेअर करत साखरपुड्याची माहिती दिली आहे. त्यामुळे प्रेक्षकांना प्रचंड धक्का बसला आहे. तर शरयूने जयंत लाडे या व्यक्तीशी साखरपुडा केला असून तो एक दिग्दर्शक व निर्माता आहे. सूरसपाटा आणि the paying guest या चित्रपटासाठी त्याने काम केले आहे. तर शरयू देखील सूरसपाटा या चित्रपटात दिसली होती. तसेच शरयू सोनवणेने दोन हजार तेवीसमध्ये जयंत लाडेशी लग्नगाठ बांधली होती. हे लग्न तिने वर्षभर सर्वांपासून लपवून ठेवले होते. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाच्या दिवशी तिने लग्न झाल्याचे जाहीर केले होते. तर मित्रांनो, शरयूची पारू ही मालिका पाहताय का आणि तुम्हाला ही गोड जोडी आवडली का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.